नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आलो उगरीत. आज एक वेगळी मासेमारी आहे उगरीत, म्हणजे आपल्या बोस्कीवर नाही आहे. आज सत्तू पाटील सोबत आहे. सत्तू पाटील लय दिवसांसोबत आला आहे. व्हिडिओ बघा, चॅनलची लिंक तुम्हाला खाली असेल, समोर चॅनल दाखवत असेल सत्तू पाटील ब्लॉग, नक्की एकदा लिंक बघा. सत्तू पाटीलचे फक्त Fishing, दुसरं तुम्हाला काय भेटणार नाही, फक्त Fishing. बॉडी बिल्डिंग दाखवशील का?
बॉडी आता सध्या नाही, जिम चालू करायची आहे सध्या, ह्या खपली चालू करू आता.
<laughs> सध्या त्याला टाईम नाही भेटत, नाईट शिफ्ट करते आणि दिवसा Fishing च्या व्हिडिओ बनवतोय. तर चला आज आम्ही जे काय करू ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता आम्ही करतोय वावर टाकायला सुरुवात. काय भेटेल रे तू?
आज जास्तीत जास्त आपल्याला भेटतील म्हणजे मासं मासं भेटतील मस्त. आणि चापून बघू कोलब्या चिंबोरी काय जी काय लागेल ती तुम्हाला दाखवूस आम्ही.
मासं म्हणजे उगरींचा सोना आहे, माहीत असेल जिथं म्हणजे या भागात जे खातात त्यांना माहिती आहे का उगरींच्या मासाची चव कशी आहे.
हां
चला आम्हाला होतेच पाहिजे. चला आता करतो मी वावर टाकायला सुरुवात.
चला, दोन घेतली ना वावरी, बस दोन.
त्यांनी वावरा आणलाय सोबत, बस होती ना दोन,
यो बार काय दहा वाचा आहे आणि पंधरा वाचा, बस दोन साईडला दोन तुकडं जास्त झालं.
लई झाला. चला तर सुरुवात आता वावरात टाकाला. लोकेशन बघू आता काय टाकायची वावरी, त्याला माहिती आहे रोज टाकतोय तो. दंब मासं खातोय,
भरपूर मासांची एक लाईन बुते ओरला
मासं जाम झालं. पाणी बघा एकदम शांत पाणी आहे, कारण उदाहरण बारीक आहे, पाणी जास्त काही लागलं नाही. चला आता सतुनी वावर टाकायला गेली सुरुवात.
बांधा टोकन म्हणजे
जा मी हे करतात.
तीन बोटी और आपल्या तीन बोटी
तीन बोटी वावर आहे. मास
तुला म्हणजे मस्त भारी लागतात, एकदम मोठं नाही बारकं नाही, खावाचे लायकीचे एकदम कडक.
हा ही मासाची आहे ना, ही साईज आहे ना एक नंबर साईज आहे.
तीन बोटी एकदम
की या साईजच्या मासांना चव पण चांगलं लागतं, खावायला भारी ते. मीडियम साईज, एकदम मोठं असलं जरा खावायला कसं तरी वाटतं. वावराला बघताय ना हेटी पारा, फक्त रशी लावलेली आहे, गारीत गारीत येईल तो. मासना काही नाही लाग, मासना जरी वावराला रशी नसली तरी चालतं, मासना काहीच फरक नाही बरं. बघताय आता सत्तू पाटील वावरा घेऊन घेऊन वावरा तिकडे गेला डायरेक्ट. वावरा टाकलाय त्याने, एक टाकलाय, आता तिकडे दुसरा एक टाकू, वरती टाकू, कारण वरती मासं या साईडला मासं जास्त आहेत. इंग्लिश मासं कोणाला पाहिजे असते ना उगरींचं, तर सत्तूला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सत्तू आला येटी गारी येत, त्याला गारले येटी गारतानाच मोठा डोलेट उचला एक. डोलेट वौशी म्हणजे मोठी वौशी, बोईस मोठा, त्याला आम्ही डोलेट वौशी बोलतो. दाखवते आणलं हो त्याने. <laughs>
जादू आपल्या घरात.
परलेला नशीब का पट परत गुटला. तर तू आला आता वावरा टाकीत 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 आला, टाकतानाच त्या टाबा गुतली, कारण रशी अर्धी अर्धी बुरली आली. याला काय गुतला दाखव तुला.
उभं मस्त एक डोलेट भेटला आणि एक बोईट भेटला.
बोई टेक नाही येऊ बघ ना, साईज बघ नाही आहे डोलेटाची बघ,
डोलेट मस्त. यावर्षी भरपूर डोलेट आहेत आपल्या घरी, भरपूर डोलेट आहेत.
भरपूर ना.
मासं पण, मासं तर रास आहे आपल्याला होलीला आठवायचे.
आठवशील आठवशील का वा ओल्ला आठवशील ना, ओल्ला दंब मारा भेटेल
हा होलीला दंबस मास जित्तारी सगळा मिक्स भाव यावर्षी भारी भारी आहे मस्त. तांबी पण आहेत, तांबी पण आहेत आणि डोलेटा
तांबूनात बघा. होलीला म्हणजे ओलीला लॉटरी आहे. होलीला होलीच्या दिवशी, धुलीवंदनला नाही, होलीच्या दिवशी मावरा तो आटवणार आहे, म्हणजे खाडी आटवणार आहे.
आता सांगू
होळी दिवशी मावरा भेटेल. ह्योच मिडियम मावरा म्हणजे मोठी बोईस बोला, मासं बोला, बारीक बारीक जितारी बोला, तांबी भात बघा. कोणाला पाहिजे असेल होलीसाठी त्यांनी या सतू पाटीलशी कॉन्टॅक्ट करा. तिथे एक टाकला, आता यो दुसरा, दोन तुकडं बोलतो बस झालं. रास मासं बोलतो गुत्तीन दोन तुकडं नस. आता वावरी टाकली मस्तपैकी, दोन वावरी. यो खाजन आहे, खाजन याला खाजन बोलतात. मस्त वावरी टाकली. आता एक साईडशी मस्त चाफीत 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 वावरण करत जा, म्हणजे तो मावरा पण उचकल, वावरण मावरा गुतल. कसले आहे बघ,
साईज बघा एकदम खतरनाक कोलबे, पातली कोलबे मोठे.
भारी भारी. चल चापी चापीत ठेव.
तेच ती पुढे पुढे जायचा.
कोलबी गवली बघ आता. हे बघ कसली आहे बघ, साईज बघ कोलबीची, एक नंबर आहे. जर चाफाची एक कला आहे, म्हणजे ती सगळ्यांनाच नाही जमत. आले बघ माझ्या हाताला Masa लागलाय. हे बघ कला आहे ना, कला अशी भेटत. चाफून Masa हे बघ, ही एक ब्रँडेड साईज मासाची, एक नंबर साईज आहे.
जिटाच्या खाली बसलेला होता, बसला बोला त्याला
गौला कसं बघा मजबूत जाडजूड, खाडींचं Masa, खारे पाण्याचा Masa. हे बघ साईज, साईज ब्रँडेड साईज. अशा कोलब्या पाहिजे काय रे. चला आता वावरा उकवीत जाऊ. वावरा टाकलेला आहे तो आपण, तर ते बस चापी चापी जातो. वावराला नवदा टापा तरी गुतली असतील. तो बघ Masa, इंग्लिश Masa, यांच्यासाठी स्पेशल आलोय, कारण ये चौदार इंग्लिश Masa.
पहिलाच Masa स्पेशल यांच्यासाठी काय
सत्तू पाटील
जाव आता असतेच ती उकी दुकी वावरा. हे बघ जवळ जवळ
तीन बोटी टाकलाय.
योजे
खाली वाटा काहीतरी आहे का काय, का आत टाकलाय तो बघ कसलाय भारी इंग्लिश Masa, अंग्रेजी.
बघायला योजे
चौदार इंग्लिश Masa
फायटर.
जात तू वेगळे आहेत नाही, फायटर जात सगळे.
हम्म फायटर आपले.
तया बघ तया बुच्चा हलवताना तया मासं भेटतील बघ. जागस आय आहे बघ, हे बघ आहे काय हे बाय बाय
बुचावर तर माय बुरडा गुतलं ना.
डायरेक्ट खरं पुरं एके साईडची पलताना गुतलन मास. हे बघ
मस्त वरच बघ, डायरेक्ट लवली पटकशी डोसकीची.
वरच बघ, वाकरी झाली वाकरी, वरच वाकरी झाली. हे बघ पुरं बघ मासं वात, वरच वाकरी झाली पुरं मासं वात.
काय झालं
एटी उपटली मासं ही, त्या पुरं बुरलाय वावरा. चौदार मासं,
खारेपर्यंत भाई माहिती तुला कसं लागतं मला.
खारेपाण्याचा माल एक नंबर. हे बघ असा आहे गोल गोल चाक आहे. आया बघ बुरवते बघ, बुच बुरवते बघ, बघ हे बघ बुच बुरवते बघ, ते बघ ते बघ साईज बघा, साईज मासांची एक नंबर साईज आहे.
हम्म ते जवळ जवळ दोन
फायटर फायटर मास. चला चला लाईन लावा लाईन लावा पटापट, तो तकडं पुरं पण वरतंय. मस्त साईज आहे मासांची. तर पुरं वावरा बुरला आहे. हे बघ हे बघ कसलं सध्या लागलं, साईज बघ यांची कसली आहे.
ते बघ मस्त मोठं मोठं ते ते भारी
हे बघ साईज बघ असली यांची, खतरनाक साईज आहे.
माल लागली पटांगरांची आहे ना.
माल लागले कार ते एके साईडचे नाही, हे सगळं मोठं मोठं लागलं नाही,
हे मस्त लागलं. पहिले तर ते मीडियम होतं, हे मोठं
एक नंबर होत ब्रँडेड साईज. एक मस्त वावरा उकवला, लय भारी मावरा भेटला एक वावरण. चाफीत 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 सत्या करते कोलबी आहे बघ, साईज बघा कडक साईज एकदम रा, भारी साईज आहे.
कसले आहे बघ, कचके कचके दणके ना एकदम.
कोलबीची पातली कोलबी साईज एक नंबर आहे. इथं एक आता पुरं वावर आहे आपला, तो बगला बसलाय ना तिथून वावर आहे, तो परत जाऊ चापी चापी तसा. माझ्या हाताला वेगळाच आयटम लागलाय, काय सांगू.
काय लागलाय
येऊ बघ काय
चिवना बाबा बाबा चांगलाच माणूस लागलाय पाहुणा.
चिवना, नशीब लागला नाही.
सोड
जा बाबा,
पण ठेवून खूप त्याला.
हाताने ठेवला तरी लागल. एक वावरांचा माल, कसला माल आहे बघ एक वावरांचा.
आता यो मोठा वर आहे, तो बारकावर दावाचा होता.
आता यो वावर आहे ना आपला, यो पातळ आहे ना,
हा यो भरपूर मोठा आहे, लांब आहे.
लांब पण आहे ना, पातळ पण आहे ना यो.
हा
जाऊ दे यान बघू आता काय भेटते. चल कार चल चल.
कारचं काय सुरुवातीला गुतलं सिंह बघ लावलाय काहीतरी. चिंबोरी बघ, चिंबोरी बसली पहिलीच चित्र्यावरील वावराच्या आता.
हे चिमोर चिमोर कडक का पहिलीस खलास खलास करेल. मोर मोरून जे
हम्म मरून गेलं.
मोरून का चांगलीच चावल चावली ते पिसालेले आहे. चावसपर्यंत तेवढा टाईम नाही देऊन जाणार.
मोठा आहे शिंगरा मोर. सावली तर लोलवील.
लोल बिल का चांगली सुजवेल.
सो तू लायटिंग दाखव रे, लायटिंग.
ही बघ लायटिंग,
<laughs> हे बघ कसं टांगलं ते बघ कसं नाही बघ, साईज बघ, साईज मासाची एक नंबर आहे.
लायटिंग जर तो एक तुरू मोठा आहे बघ, तुरू मोठा आहे.
यान सगळं जाणतच कुठलं रे. तो बघ,
हे बघ
हे बघ कसं काम पच्चीस
वावरची वेल पण कमी आहे, भिंगरी बंद आहे.
भिंगरी. खेकडा खेकडा लई छोटा आहे खेकडा. वो
वावराचे बघ चिंदऱ्या उरवल्या.
वावरा कधी फारलाय बघा तिने.
यो बघ
हा उरुशी चिंबोरी पण वावरा कधी फारलाय बघा. चिंबोऱ्यांचं हे असतं लय वावराची वाट लावता नाही चिंबोऱ्या. काय कसं ती जेवू शकत नाही, आवरी बारीक आहे.
हे घरात मारावंच लागते बोल.
मोरल्याशिवाय निघाची नाही.
हम्म
हबीबी हे बघ जागा दोन हात वाटतं, दोन शक्ती तर दिसतंय एक. तो बघ
हम्म
ते बघ तखरं बघ जागच त्या.
साहेब दोनच हे काय जोडे असतं ना,
हे जोड्या जोड्या फिरतात ना. हे मासांचा इंग्लिश मासांचा असं आहे का हे जोड्याने फिरतात बघा. एक भाजी ही आहे ना, ही मादी आहे, तो नर आहे. बघ जोडी जोडी नुसत्या जोड्या गुतवल्यास.
दोन डोचका.
एक कतीला फ्री तुम्ही मारलीस.
जास्त जास्ती टाइम पुन्हा फक्त वावरा टाकला आणि ती अशी चाफी दिलं ना, नाही उचकवला नाही काही नाही, असंच पंधरा मिनिटावर तो वावरा जवळ टाकला विजा.
ताप एक जास्त पंधरा मिनिटं झालं असेल. जोरपी आणि जोरपी गुतवली नुसती जोरपी. ही बघ, ही बघ जोरपी बघ.
ते बघ ती एक जोडी.
ही बघ आता लाईन दाखवतो, लाईन आहे ही बघा, बघता आणखी बघा, ही बघा, ही बघा जोरपी गारली ना. हा या बघा, हे बघ सगळे हात सगळे करत खरं पुरं पण बघा दिसतंय. चिंबोरी चिंबोरी बघ काय टाकली रशी व चिंबोरी आहे.
काय बोलतो
ये तू कार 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 आहे मासाचा बघ, मासाला अर्धा खालाय यांनी, अर्धा मासाला वाटू लावलाय.
हे पण मासं शक्ती डायरेक्ट केली लूल जिवंत आहे तो. वा Masa बघ कसला कलर
हे बघला वावराव खाला आणि Masa अर्धाव खाला. काय करशील या चिंबोऱ्यांचा?
सगळा खाईत नाही ले.
जेहा टाकू नको ही
नाही येत फुल कडक हा.
कडक आहे. मस्त मासं लागलं. भुरलाय किती झंगाट.
हे बघ चरबा बा,
हे बघ चरबा कसना लागलाय बघ, एक नंबर चरबा.
चरबा आणि मासाची जोडी.
यो कॉम्बिनेशन काय मला समजला नाही.
अरे नवीन नवीन जोडी,
यो झंगाट काय, यो झेंगाट काही समजला नाही. मासानं चरबा नक्की यांचा मासानं चरबा मिळून जीव तरी त्यांचा तयार होणार आहे मला समजला नाही.
नवीन जोडी मिक्स जीव
हायब्रिड काय होईल दोघां मिळून जिथं असेल तो
खाल्लाच झाला तो मेला लवकर उचला सर टाकल्यावर.
टाक लागलं होतं असेल.
ब्रँडेड माल आहे भाई.
कमी बरं घातलाय तर
गोल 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 पेंट आलाय तो. आयाव काहीतरी आवडतं. आयाव चांगला उचलाय.
आहे चिंबर वाटतं कुर्ली चढते
तुझी पुढे गेली बघ. उचल उचल इथे उचल.
पिली आहे पिल्ला आहे चान्स नाही बघ बाबा.
पिल्लाई र मस्त.
ये आता पिल्ला का माझा हे चिल्ला आहे होता बट कुर्ली होती, कुर्ली शिंगरा होती.
कसली कुर्ली होती. मास गुतलं तो Masa ती एक तया गुतली.
हम्म हे बघ पाटर बघ कुर्ली भारी होती.
एक कुर्ली कसली होती, एक नंबर कुर्ली होती, पण ती गुतलेली नव्हती.
तर
ती जेली पुरं तर तीच जेली पुरं.
आयता बा खोलाली वायरशी
गुतलेला भाव खावायला येताना पक टाकलं का एक नाही लाग. भारी होती र. श
घेतली ते.
बघ मास आया दाखवते बघ काय केला आयटम. I item काय केलाय बघा. हे बघ चिंबोरीने काशी घातली. हे पण हाय मास आलेली बस रे वाटते.
हम्म आहे म्हणजे
बघ मासाला अजून हात नाही लागला. त्याला आधीच सांगला चिंबोरी असं.
गोल बसला सांगा की नाही ती बिजी
ही बरी आहे,
मध्ये
ती बारीक आहे, ही मस्त आहे.
वावरांचा बाकी शापखी मागरती ना त्या
बघितला शिवण कसला मावरा भेटला.
बस बस
झटकन कधी अर्धे तासान ना, अर्धे तासान शंभर मावरा गुतला.
अर्धा झाला.
बघ आखन मग मावरा अर्ध्या तासान कस कमरेला आवरा त्याच्या वाजा झालेला अर्ध्या तासान.
हे बघ कमरला भाई लोट झालेला आवरा, कंबर दुखली. अक्का का बार का नाही कसला आखाला स्टे आहे रे.
चल वतून दाखवू ना, मग वतून दाखवते किती मासं भेटला आणि ते दाखवते वतून.
आता वतून दाखवू टाकली
जा अंदाज डबा डबा होईल जा. जर स्वतः काही कळत नाही तर गेला तर.
काय रे
तर मंडळी बघितलं असेल उगरींचा मावरा, मास, कोलब्या, चिंबोऱ्या. बाई काय कसा वाटला मावरा? भारी होता ना,
भेटला एकदम पाहिजे असताना म्हणजे मस्त भेटला, बरं भेटला ना.
भरपूर भेटला. घटका म्हणजे पंधरा ते वीस मिनिटाचा कार्यक्रम आणि पंधरा ते वीस मिनिटाच्या कार्यक्रमात रास भेटला.
हा तरी म्हणजे तसा बघायला दिसता राज भेटला आपला, भारी भेटला.
पंधरा ते वीस मिनिट रास भेटला. ही खारीतली खाजण, याला खाजण बोलतो ना मी, खाजण बोलतो ना याला. आवडलं असेल तुम्हाला खाजण नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा. सत्तू पाटील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. चला भेटू आपण अशाकडे व्हिडिओ. बाय.
चला बाय. सध्या आता.